नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. आणि मित्रांनो बघू शकतोय आता आपलं जे नर्सरीवर पाऊस संपल्यानंतर रिबॅगिंगचं जे काम चालू असतंय त्याच ह्याच्यातला भाग म्हणून आज आपण चिक्कू रोपांचं जे रिबॅग बॅगिंग करायचं चालू आहे, रिबॅगिंग करायचं चालू आहे ते आपण बघतोय. आणि ही एक वर्षाची जी चिक्कूची कलमं आहेत ती दोन वर्षासाठी तीन किलोच्या म्हणजेच आठ बाय दहाच्या बॅगमध्ये ही टाकायची काम चालू आहे. आणि बघू शकतोय की कशा पद्धतीने ही जी लहान रोपं आहेत एक दीड वर्षाची ती मोठ्या बॅगमध्ये टाकायचं नियोजन चालू आहे. आणि नेहमीप्रमाणे खतयुक्त गारा असेल आणि त्यामध्ये चांगल्या क्वालिटीची सिलेक्टेड रोपं आपली आणायची चालली आहेत दुसऱ्या प्लॉटवरून. आणि इथं अशी रिबॅगिंगसाठी आपल्या ज्या काही महिला आहेत त्या रिबॅगिंग करत आहेत. क्वाल khatrishir rope, क्वालिटी काम, क्वालिटी सर्व्हिस ही आपल्या नर्सरीचे वैशिष्ट्य आहेत. कारण आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शहर तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. khatrishir रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची khatrishir रोपं मिळतात. आणि आपल्याला आपली ही जी नर्सरी आहे ती शासन मान्यता आहे, त्यामुळं अनुदानला बिल मिळतं आहे. आणि आपली ही रोपं जी असतात ती सर्व घरपोच येतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य नसेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करून ऑनलाईन बुकिंगसुद्धा करून रोपं घरपोच मिळवू शकताय. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.